नमस्कार पुस्तकप्रेमींनो, स्वागत आहे Marathi Booktuber वर. येथे आपण वाचतो, समजतो आणि पुस्तकांमधून जीवन बदलण्याची प्रेरणा घेतो. The Universe Has Your Back हे पुस्तक आपल्याला शिकवते की आपल्या जीवनातील प्रत्येक घटना आपल्या विचारांवर, श्रद्धा आणि कृतींवर अवलंबून असते. लेखक म्हणतात की ब्रह्मांड नेहमी आपल्या बाजूने असतो आणि आपला दृष्टिकोन सकारात्मक असेल, आत्मविश्वास ठेवलाय आणि नियमित योग्य कृती केली तर आपले जीवन सुख, समाधान आणि यशाने भरून जाईल. पुस्तकात स्पष्ट केले आहे की मन आणि ब्रह्मांड यांचा घनिष्ठ संबंध आहे. आपले विचार आणि भावना हे आपल्या अनुभवांना आकार देतात. जेव्हा आपण मनात चांगले, सकारात्मक विचार ठेवतो, मन शांत ठेवतो आणि योग्य कृती करतो, तेव्हा ब्रह्मांड आपल्याला त्या ऊर्जेला सामर्थ्य देतो आणि योग्य संधी निर्माण करतो. उलट, नकारात्मक विचार, भीती, आत्मसंशय यामुळे जीवनातील संधी गमावल्या जातात आणि प्रगती अडथळ्यांनी थांबते. लेखक सांगतात की आपले मन ब्रह्मांडाशी सतत संवाद साधत असते. आपल्या जाणीवपूर्वक विचारांचा परिणाम आपल्या जीवनावर थेट पडतो, पण आपल्या अवचेतन मनाच्या शक्तीला आपण जास्त महत्त्व देणे आवश्यक आहे. जेव्हा अवचेतन मन सकारात्मक विचारांनी भरलेले असते, तेव्हा ब्रह्मांड त्याला प्रतिसाद देऊन परिस्थितींमध्ये बदल घडवते. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती सतत भीतीने आणि आत्मसंशयाने भरलेली राहिली, तर ती संधी गमावते आणि त्याचे जीवन नकारात्मक अनुभवांनी भरते. त्याचवेळी, जर एखादी व्यक्ती सकारात्मक विचार ठेवते, स्वतःवर विश्वास ठेवते आणि रोज छोटे छोटे प्रयत्न करते, तर ब्रह्मांड त्या प्रयत्नांना समर्थन देते आणि अपेक्षित परिणाम मिळतो. स्वतःवर विश्वास ठेवणे हे जीवनातील यशाचे मूळ आहे. आत्मविश्वासाशिवाय आपल्याला ब्रह्मांडाची मदत मिळणे कठीण असते. लेखक सांगतात की प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवण्याची शक्ती असते. जर आपण आपल्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवला, तर कोणतीही अडचण सहज पार करता येते. त्यामुळे रोज सकारात्मक विधी आणि स्वतःच्या यशाचे मनात चित्र तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दररोज काही मिनिटे आपल्याला "मी सक्षम आहे, ब्रह्मांड नेहमी माझ्या बाजूने आहे" असे म्हणत अफर्मेशन करणे उपयुक्त ठरते. तसेच छोटे छोटे दैनिक प्रयत्न आणि नियमित सराव आपल्याला आत्मविश्वास वाढवून जीवनात योग्य दिशा दाखवतात. कल्पना करणे म्हणजे व्हिज्युअलायझेशन हे जीवनातल्या उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी महत्त्वाचे साधन आहे. आपण आपल्या ध्येयाची मनात स्पष्ट कल्पना करतो, जणू ते आधीच पूर्ण झाले आहे. पण फक्त कल्पना पुरेशी नाही, त्यासोबत योग्य दैनिक कृती करणे गरजेचे आहे. छोटे छोटे प्रयत्न करून आपण आपल्या उद्दिष्टांना जवळ नेतो आणि ब्रह्मांड त्या प्रयत्नांना समर्थन देते. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने रोज ध्येयाची कल्पना केली आणि दररोज त्यासाठी छोटे छोटे प्रयत्न केले, तर काही महिन्यांत त्या प्रयत्नांना परिणाम दिसू लागतात आणि जीवनात अपेक्षित बदल घडतात.
कृतज्ञता ही जीवनातील आणखी एक महत्त्वाची साधना आहे. जेव्हा आपण ब्रह्मांडाच्या कृतीबद्दल आभारी असतो, तेव्हा आपल्याकडे अधिक सकारात्मक ऊर्जा येते, मन शांत राहते आणि जीवनातील संधी वाढतात. दररोज काही गोष्टींसाठी आभार व्यक्त करणे, आपले जीवन अनुभव आणि मिळालेल्या संधींवर लक्ष ठेवणे, हे सर्व मनातील नकारात्मकता कमी करून सकारात्मक दृष्टिकोन वाढवते. भीती, आत्मसंशय आणि नकारात्मक विचार हे ब्रह्मांडाच्या सहाय्यक शक्तीला अडथळा निर्माण करतात. लेखक एम्फसाइज करतात की या नकारात्मक भावनांना ओळखून त्यांना सकारात्मक विचारांनी बदलणे आवश्यक आहे. दररोजच्या सरावात ॲफर्मेशन, व्हिज्युअलायझेशन, कृतज्ञता आणि छोटे छोटे प्रयत्न यांचा समावेश केल्यास मन आणि ब्रह्मांड अलाइन्ड होतो आणि जीवनात अपेक्षित यश मिळते. पुस्तकात अनेक वास्तविक कथा आणि उदाहरणे दिली आहेत, जी स्पष्ट करतात की Universe नेहमी अलाइन्ड थॉट्स आणि ॲक्शनला प्रतिसाद देते. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती नेगेटिव्ह विचार करत राहिली तर संधी गमावल्या, तर दुसऱ्या व्यक्तीने सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, नियमित छोटे प्रयत्न केले आणि त्याला युनिव्हर्सने समर्थन केले. परिणामी जीवनात अपेक्षित बदल झाले आणि यश मिळाले. लेखक हेही सांगतात की Universe नेहमी प्रत्येकासाठी समान रीतीने कार्य करते आणि कोणत्याही वय, पेशा किंवा परिस्थितीच्या व्यक्तीसाठी हे नियम लागू आहेत. दैनंदिन सराव हे प्रिन्सिपल्स जीवनात अंमलात आणण्यासाठी महत्त्वाचे आहे. रोज सकाळी सकारात्मक ॲफर्मेशन करणे, व्हिज्युअलायझेशन करणे, छोटे प्रयत्न करणे, कृतज्ञता डायरी ठेवणे आणि ध्यान, मन शांत ठेवण्याचे सराव हे सर्व नियमित केल्यास जीवनात ट्रान्सफॉर्मेशन होते. यामुळे मनात विश्वास, धैर्य आणि संयम वाढतो, जीवनातील अडथळे कमी होतात आणि अपेक्षित यश मिळते. पुस्तकाचा मुख्य संदेश असा आहे की Universe नेहमी आपल्या बाजूने आहे. सकारात्मक विचार अधिक योग्य कृती बरोबर यश. स्वतःवर विश्वास ठेवा, ध्येयाची मनात कल्पना करा, कृतज्ञतेचा सराव करा, नकारात्मक विचार आणि भीती सोडा आणि दैनंदिन सकारात्मक सवयी पाळा. ह्या सर्व गोष्टींमुळे जीवनात आत्मविश्वास, धैर्य, संधी आणि आनंद वाढतो. The Universe Has Your Back हे पुस्तक प्रेरणा, व्यावहारिक मार्गदर्शन आणि ब्रह्मांडाच्या नियमांचा संगम आहे, जे वाचकाला जीवन बदलण्यासाठी, स्वतःची प्रगती साधण्यासाठी आणि मनाची दृष्टी सुधारण्यासाठी आदर्श मार्गदर्शक ठरते. लेखक एम्फसाइज करतात की Universe नेहमी सपोर्टिव्ह आहे. आपल्याला फक्त आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवणे, विश्वास ठेवणे आणि नियमित योग्य कृती करणे आवश्यक आहे. ह्या मार्गदर्शनाचा नियमित सराव केल्यास जीवनात यश, समाधान आणि आत्मसंतोष निश्चित मिळतो. तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ येथे संपतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, स्टार, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून घंटीचा बटन दाबा, जेणेकरून पुढच्या पुस्तक चर्चेसाठी तुम्हाला लगेच सूचना मिळतील.